नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या वकालती मित्रांनो 4319 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या वकालती मित्रांनो 3316 क्विंटलची किमान दर होता 1600 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 950 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकालती मित्रांनो 9502 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1450 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकालती मित्रांनो 24,257 क्विंटलची किमान दर होता 100 रुपये, कमाल दर होता 2100 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकालती मित्रांनो 13,967 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे कांद्याच्या अवकालती मित्रांनो 15,000 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1570 रुपये व सर्वसाधारण दर होता 1450 रुपये. तर अशा तऱ्हेने होते मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.